आपण पाहताय News eighteen Lokmat आणि आता थेट नाशिकला जाऊयात. छगन भुजबळ यांची एक पत्रकार परिषद सुरू
नाही, असे जे कोणाचे काही राहिले असतील जे आहेत पगार पाणी कोविड काळातील त्यांनी सेवा केली तर कलेक्टर इथे बसलेले आहेत, सी ओ मॅडम इथे बसलेले आहेत, तर कमिशनरांना सुद्धा सांगा ते जे आहे त्यांची सेवा जे काही शुल्क द्यायचं असेल ते ताबडतोब देण्यात यावं असं मी यांना सांगितलं. ठीक आहे, त्याच्याबद्दल कोर्टाच्या निकालाबद्दल मी काही बोलू शकणार नाही. धन्यवाद.
आहे. छगन भुजबळ यांची एक आढावा बैठक होती नाशिकमध्ये आणि त्या बैठकीनंतर नाशिकमधले आणखीन एक ज्येष्ठ मंत्री, राज्याचे कृषी मंत्री आणि नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री हे दोघंही आपल्याला इथे दिसत आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नावावरती अंतिम निर्णय घेण्यासाठी राजधानी नवी दिल्लीमध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची एक बैठक काँग्रेसच्या मुख्यालयात काही वेळापूर्वी सुरू झाली. या बैठकीमध्ये काँग्रेसच्या खात्यातील सर्व मंत्री उपस्थित आहेत. काँग्रेस सरचिटणीस के सी वेणुगोपाल आणि राज्याचे प्रभारी एच के पाटील हे देखील उपस्थित आहेत. या बैठकीमध्ये काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षाच्या नावावरती अंतिम निर्णय होण्याची शक्यता आहे. बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण, नितीन राऊत, विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड, इतकंच नाही तर अमित देशमुख, अस्लम शेख, सुनील केदार, के सी पाडवी आणि विश्वजित कदम हे महाराष्ट्रातले काँग्रेसचे सर्व मंत्री राज्य मंत्रिमंडळातले या बैठकीला उपस्थित आहेत. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय होणार आहे या बैठकीत नेमकं?
मिलिंद, जर बघितलं आपण तर आता मी काँग्रेस मुख्यालयामध्ये आहे आणि माझ्या मागे बैठक सुरू झालेली आहे. काँग्रेस मुख्यालयामध्ये के सी वेणुगोपाल यांच्या कार्यालयामध्ये ही बैठक सुरू आहे. या बैठकीमध्ये जवळपास बारा राज्याचे मंत्री जे आहे काँग्रेसच्या खात्यातील ते सर्व उपस्थित आहेत, ज्यांचा नावांचा उल्लेख तुम्ही केला. महत्त्वाचं म्हणजे आजच्या बैठकीमध्ये खास करून पी सी सी चीफ, ज्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष संबोधलं जातं, त्यांच्या नावावरती अंतिम निर्णय होणार आहे. साधारणतः आता जी जी लढाई आहे ती दोन नावांमध्ये लढाई आहे, एक तर राजीव सातव आणि दुसरं नाना पटोले. या दोन नावापैकी कुठल्या नावावरती अंतिम निर्णय घ्यायचा या संदर्भातली चर्चा आजच्या बैठकीत होणार आहे. यापूर्वी जे राज्याचे प्रभारी आहे एच के पाटील यांनीही मुंबईमध्ये अनेक लोकांशी चर्चा, एक संवाद घेतला होता, त्यातून काही नावं पुढे आले होते, त्या नावावरती अंतिम निर्णय घेण्याकरता ही अत्यंत महत्त्वाची बैठक सुरू आहे. सोबतच संघटनात्मक काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहे, त्या संदर्भात देखील या बैठकीत चर्चा होणार आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, ज्या पद्धतीने समजा नाना पटोले यांच्या नावावरती अंतिम निर्णय घ्यायचा असेल तर जे महाविकास आघाडीचे इतर जे दोन पक्ष आहेत, ज्या शिवसेना आणि राष्ट्रवादी, या दोन पक्षाशीही चर्चा करावी लागेल असं सर्व साधारणतः सर्वांना वाटतं आहे. आणि त्याचमुळे नावावरती चर्चा करण्याच्या पूर्वी सर्व सर्व मंत्र्यांचं काय मत आहे आणि मंत्री म्हणून त्यांना काय वाटतं, कोण प्रदेशाध्यक्ष व्हायला पाहिजे. या संदर्भात ही अंतिम चर्चा होत आहे. यानंतर या बैठकीनंतर के सी वेणुगोपाल आणि राज्याचे प्रभारी होऊ शकतात की ते हायकमान म्हणजे सोनिया गांधींची भेट घेण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या भेटीनंतर होऊ शकतं आगामी दोन ते तीन दिवसामध्ये नावाची घोषणा होईल की राज्याचे प्रदेशाध्यक्ष कोण असेल. मिलिंद.
प्रशांत, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आम्ही ताजी अपडेट घेत राहू. कदाचित आज दिल्लीतून महाराष्ट्र काँग्रेसला एक नवा चेहरा मिळू शकतो. वळूयात पुढच्या काही बातम्यांकडे. गुलबर्गा इथे कन्नड संघटनांचा थयथयाट पाहायला मिळतोय. गुलबर्गा सोलापूर गाडीवर लावलेले कन्नड पोस्टर यातून स्पष्ट होत आहे. पोस्टर लावून काळी शाई सुद्धा एस टीवर ओतण्यात आली आणि एस टी बसवर कन्नड भाषेतली भली मोठी पोस्टर्स लावण्यात आली. सोलापूरला जाणारी ही एस टीची बस होती. ही बस थांबवून कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी कन्नड रक्षण वेदिकेचा इथे झेंडाही फडकावला. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, काय अधिक माहिती आहे?
सीमा प्रश्न अनेक दिवसांपासून पुन्हा एकदा धगधगायला सुरुवात झाली आहे मिलिंद, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ज्या वेळेला महाराष्ट्र राज्य सरकारने एक पुस्तक काढलं सीमा प्रश्नाबाबतची भूमिका मांडणारं आणि त्यानंतर जो व्हिडिओ रिलीज केला त्यानंतर कन्नड संघटनांचा थयथयाट पाहायला मिळतोय. खरं तर काल संध्याकाळी याची सुरुवात पुण्यातून झाली असं अशी एक माहिती समजते. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं पुण्यातून कर्नाटकात जाणाऱ्या जाणाऱ्या ज्या एस टी गाड्या होत्या कर्नाटक प्रशासनाच्या, त्या गाड्यांवर जय महाराष्ट्राचं पोस्टर लावण्यात आलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून कानडी संघटनांनी आजचं हे आंदोलन केलं असं म्हणता येईल. पण गुलबर्ग्याहून सोलापूरला जाणारी ही बस जवळपास अडीच तास कानडी कन्नड रक्षण वेदिका संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कर्नाटकच्या हद्दीत थांबवून ठेवली होती आणि आपण फोटोंमध्ये पाहतोय की अक्षरशः त्या बसवर चढून झेंडा फडकवतायत, झेंडा हवेमध्ये हे करतायत कन्नड संघटनेचे कार्यकर्ते आणि त्या बसवर काळी शाई देखील ओतण्यात आली. ड्रायव्हर मात्र त्या केबिनमध्ये तसाच बसून आहे, आतले प्रवासी देखील तसेच बसून होते. मात्र ही गुंडगिरी किंवा एक हैदोस कन्नड संघटनांचा आपण म्हणू शकतो तो पाहायला मिळतोय. त्यामुळं याला आता प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवसेना असेल किंवा महाराष्ट्रातल्या संघटना असतील, मराठी भाषिक संघटना असतील, त्यांच्याकडून त्यांच्याकडून तर दिलं जाईलच. मात्र सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोल्हापूर, सातारा, सांगली म्हणजे पश्चिम महाराष्ट्र राहू दे किंवा मुंबईपासून मराठवाड्यातला औरंगाबाद राहू देत, अनेक ठिकाणी कर्नाटकच्या गाड्या येतात जातात. महाराष्ट्राच्या गाड्या अगदी बेळगाव, हुबळी, धारवाड, बेंगलोरपर्यंत जात असतात. त्यामुळे एस टीला जर लक्ष केलं तर नक्कीच कायदा सुव्यवस्थेचा एक मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं म्हणता येईल. मिलिंद.
संदीप, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. बातमी मुंबईतली. मुंबई महानगरपालिका मुख्यालय इमारतीचा हेरिटेज वॉक आजपासून सुरू झाला. त्यापूर्वीच पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी हेरिटेज वॉकची स्वतः पाहणी केली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते गुरुवारी याचं उद्घाटन झालं. याच माध्यमातून मुंबई महापालिकेच्या दीडशे वर्षांच्या इतिहासाचा ऐतिहासिक वारसा उलगडला जाणार आहे. आजपासून हेरिटेज वॉकची सुरुवात होते. याच पार्श्वभूमीवर पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी महापालिकेचा पाहणी दौरा केला.
देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि मुंबई महानगरपालिका ही या शहराची पालक संस्था आहे आणि आज पालक संस्थेतल्या ऐतिहासिक वास्तूचा म्हणजे जे मुख्यालय इमारत आहे तिची हेरिटेज वॉक जी आहे त्याचा शुभारंभ झालेला आहे. ही सगळी कल्पना पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांची होती, ती आता अंमलात आलेली आहे. एक खूप चांगली संकल्पना ज्याला मुंबईकरांनी देखील खूप चांगला प्रतिसाद दिलेला दिसतोय. काय सांगाल या संकल्पनेबद्दल, कशी संकल्पना?
मला वाटतं आज आपण जी फेरी मारली आपल्या सगळ्या प्रेसच्या बांधवांना घेऊन, मी काही सांगण्यापेक्षा आपण आपली फेरी पूर्ण झाल्यानंतर मला आपलं सेल्फी पाठवा आणि कुठचं कुठचं कुठची गोष्ट आपल्याला जास्ती आवडली हे मला तुम्ही सांगा. कारण मी काही सांगण्यापेक्षा जास्तीत जास्त पर्यटकांनी यावं इथे, मुंबईकरांनी यावं आणि आपली मुंबई चालती नक्की कुठून, कसं चालतं, कशी घडली मुंबई, हा इतिहास जो आहे तो ह्या वास्तूत आहे, तो बघ बघणं गरजेचं आहे.
एक प्रश्न ऐतिहासिक ठेवा तुम्ही मुंबईकरांना, पर्यटकांना, विदेशी पर्यटकांना देखील दाखवत आहात. मुंबईमध्ये अशा आणखीन इतरही वास्तू आहेत, त्यासाठी देखील तुम्ही पुढाकार घेताय, त्याबद्दल
नक्कीच नक्कीच आहे आणि आपण त्याच्यावर काम करत आहोत.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट रजनीश जाधवसह उदय जाधव, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे हे दाखवणारी आणखीन एक मोठी बातमी. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी झाली असताना ओव्हरटेक करण्यासाठी गाडीमध्ये बसलेल्या दोघांनी चक्क पिस्तूल बाहेर काढलं. एम एच सत्तेचाळीस ए एन सत्तर पंच्याऐंशी या नंबरची महिंद्रा माराझो ही गाडी होती. या गाडीवर शिवसेनेचा स्टिकर होता आणि भाऊ असं लिहिलेलं होतं. खासदार इम्तियाज जलील यांनी हा व्हिडिओ पोस्ट केला आणि या गुंडांवर कारवाई होणार का असा प्रश्न उपस्थित केला. खोपोली पोलीस स्थानकाच्या अंतर्गत या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाडीच्या नंबरच्या आधारे पोलीस या आरोपींचा शोध घेतील, पण प्रश्न असा उपस्थित होतो की छत्रपती शिवरायांचा वारसा सांगणाऱ्या या महाराष्ट्रात ही गुंडशाही का वाढते? कायदा आणि सुव्यवस्थेचा अर्थ केवळ गंभीर गुन्ह्यांचा अभाव एवढाच घ्यायचा का असा प्रश्नसुद्धा या निमित्तानं उपस्थित होतो. या आणि अशा लोकांवर जे पुण्यात पिंपरी चिंचवडमध्ये अनेकदा गाड्या फोडण्याचे प्रकार होतात अशा गुंडांवर कठोर कारवाई कधी होणार हाच प्रश्न आहे. या घटनेवरून भाजपचे नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी नाव न घेता आदित्य ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली.
ज्या वेळेला राज्याचं नेतृत्व, युवा नेतृत्व सरकारमध्ये बसून पब, पार्टी आणि फिल्मी दुनिया याचाच पुरस्कार करते, त्यावेळेला कार्यकर्ते रस्त्यावर नंगा नाच करून गोली मारो भेजे में अशा स्टाईलने वागतात. आणि गोली मारो भेजे में संस्कृती महाराष्ट्राची नव्हे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेली जनतेची सुरक्षा आणि त्या सुरक्षेला भंग करण्याची भूमिका आणि कार्यपद्धती कोणाची असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई हे राज्य सरकारकडनं अपेक्षित आहे, ते त्यांनी करावं.
तुम्हाला काय वाटतं की राज्य कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे?
मला असं वाटतं की राज्य सरकार लॉलेसनेसच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि त्या दिशेने राज्याला जाणं हे आपल्या हिताचं नाही. अजूनही वेळ गेली नाही, आपण सांभाळा. सरकारमध्ये बसलेले दिग्गज मंत्री यासाठी पुरस्कार घ्या, मुख्यमंत्री कुठेतरी घराबाहेर पडून या गोष्टींवर कंट्रोल करा.
मुरादाबाद आग्रा महामार्गावर एक भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दहा जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस जण जखमी झालेत. हा अपघात इतका भीषण होता की यात एका मिनी बसवरच्या चालकाचा ताबा सुटला आणि मिनी बस एका ट्रकला जाऊन जोरात धडकली. या ट्रकचं आणि मिनी बसचं मोठं नुकसान झालंय. मात्र या ठिकाणी बचाव कार्य सध्या अतिशय वेगानं सुरू आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. राज्यातला लॉकडाऊन अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत वाढवण्यात आला आहे. कोरोनाच्या प्रसाराला प्रतिबंध घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं लॉकडाऊनचा निर्णय घेतला. गेल्या तीस सप्टेंबर आणि चौदा ऑक्टोबरला मिशन बिगिन अगेन अंतर्गत काही निर्बंध शिथिल करण्यात आले. यात परवानगी देण्यात आलेल्या सर्व गोष्टी नेहमीप्रमाणे सुरू राहणार आहेत, पण कंटेनमेंट झोनमधील लॉकडाऊन कायम ठेवला जाणार आहे. ठराविक कालावधीनंतर लॉकडाऊनला मुदतवाढ दिली जात असून राज्य सरकारनं अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पुन्हा एकदा लॉकडाऊन वाढवला आहे. आतापर्यंत परवानगी देण्यात आलेल्या सेवा आणि गोष्टी सुरूच राहतील, पण ज्या सेवांना परवानगी देण्यात आलेली नाही त्या पूर्वीप्रमाणे बंद असतील. लॉकडाऊन वाढवताना राज्य सरकारनं यापूर्वी वेळोवेळी जारी केलेले आदेशसुद्धा लागू असणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्यात लॉकडाऊनचं पालन होतंय का हा प्रश्नसुद्धा निर्माण होतो. राज्यातली शहरं, गावं या सर्व ठिकाणी प्रशासनाकडून लॉकडाऊनच्या नियमांचं पालन करण्यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत? नागरिक लॉकडाऊनचे नियम पाळतात आणि जर का पाळत नसतील तर का पाळत नाहीत? डिस्टन्सिंगच्या नियमाचं काय? यासारखे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. लॉकडाऊनची मुदत पुन्हा वाढवल्यानंतर नागरिकांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया आहेत, तर कोरोनावर लस आल्यानंतर आता लॉकडाऊनची आवश्यकता नाही असंही काही नागरिक म्हणतात. अशाच काही नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी गणेश गायकवाड यांनी.
राज्य सरकारनं पुन्हा एकदा अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत लॉकडाऊन वाढवलेला आहे, त्याचा कालावधी वाढवला आहे. काही नागरिक आपल्यासोबत आहेत. कसं पाहता राज्य सरकारनं जो निर्णय घेतला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत पुन्हा एकदा लॉकडाऊनची मुदत वाढवली आहे,
राज्य सरकारने जो काही निर्णय घेतलेला आहे लॉकडाऊन अठ्ठावीस तारखेला वाढवण्याचा, तो खरोखर चांगला डिसिजन आहे. कारण कोरोना अजून काही संपलेला नाही आहे. अजूनही ठाणे जिल्ह्यात असो किंवा बदलापूरमध्ये म्हणजे बऱ्याच प्रमाणात पेशंट सापडत आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, प्रत्येकाने आपापली काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी गव्हर्नमेंटच्या निर्णयाचं स्वागत करतो.
तुम्ही कसं पाहताय निर्णयाकडे?
सरकारच्या या निर्णयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर बघायला गेलं तर सरकारने लॉकडाऊनवर लॉकडाऊन, लॉकडाऊनवर लॉकडाऊन याशिवाय पब्लिकला काहीच दिलेलं नाही. खरं म्हणजे या ह्याच्यामध्ये त्यांनी लॉकडाऊन करण्यापेक्षा आता लस आलेली आहे, लस जेवढ्या लवकरात लवकर लोकांपर्यंत कशी पोहोचेल याचा त्यांनी विचार केला पाहिजे होता. अरे लोक आज करोनाने मरण्याच्या ऐवजी त्या या भूकबळीने मरतील अशी अवस्था सध्या गेल्या आठ नऊ महिन्याची आहे. तर त्याचाही सरकारने विचार करून हे लॉकडाऊन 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 जे वाढवत चाललंय त्याच्यावरती बाबा काहीतरी पर्याय काढावा, हीच आमची इच्छा.
तुम्ही काय सांगाल?
सरकारच्या निर्णयाचं मी स्व- स्वागत करतो, कारण कोरोना जरी प्रादुर्भाव कमी झाला असला तरी समूळ नष्ट झालेला नाही आहे. म्हणून सरकारचा निर्णय खूपच अ, स्वागतार्ह आहे आणि लोकांनी पण आपली काळजी घेतली पाहिजे. सरकारच्या निर्णयाप्रमाणे आपले पण कर्तव्य आहे की आपण कोरोना समूळ नष्ट करण्यासाठी स्वतःनी आपण काळजी घेतली पाहिजे आणि सरकारच्या निर्णयाचं पुन्हा एकदा स्वागत करतो.
तुमची मित्रमंडळी, तुमचे कुटुंब मास्क वगैरे वापरतात, सगळ्या नियमांचं पालन करतात का?
सर्व मास्क वापरतात. सर्वांनी मास्क वापरावे आणि आपण मास्क वापरून आपली सुरक्षा आणि आपल्या घरच्यांची सुरक्षा ठेवावी.
आपण पाहिलं की नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कुठे म्हटलं जात आहे की लॉकडाऊनची आवश्यकता नव्हती, तर कुठं म्हटलं जात आहे राज्य सरकारच्या निर्णयाचं स्वागत आहे. मात्र यामध्ये नागरिकांनी देखील स्वतःची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, तरच कोरोना या देशातून हद्दपार होऊ शकेल. Ganesh Gaikwad, news eighteen Lokmat, Badlapur.
Washim जिल्ह्यामध्ये सद्यस्थितीत कोरोना रुग्णांची संख्या घटते आहे, मात्र नागरिक कोरोनाच्या नियमांच्याकडे दुर्लक्ष करत असल्यानं बाजारपेठेतली गर्दी मात्र भरभरून दिसते.
वाशिम जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या घटत असल्यामुळे जे नागरिक आहेत ते बाजारपेठेमध्ये गर्दी करत असल्याचं दिसत आहे. तसेच मास्क, सॅनिटायझर आणि शारीरिक अंतर हे नियमही या नागरिकांनी मो मोडल्याचं आपण पाहू शकतो. माझ्या समेत काही वाशिमचे नागरिक आहेत, यांनाच विचारूया की यांनी कसे नियम पाळले किंवा नियम पाळावे की नाही. तुम्ही सांगा.
मी वाशिमचा नागरिक या नात्याने या ठिकाणी उभा आहे. मला वाशिममध्ये मी बघत आहे की लोक सोशल डिस्टन्सिंगचं पा पालन करताना दिसत नाहीत आणि गर्दी करतात. वेगवेगळ्या ठिकाणी बाजारामध्ये, दुकानामध्ये गर्दी करतात. ज्या पद्धतीनं मास्क वापरा, सॅनिटायझरचा वापर करा, सोशल डिस्टन्सिंग ठेवा, हे नियम आता पाळताना दिसत नाही.
साधारणतः अजून सहा महिने भारतीय नागरिकांनी हे नियम पाळले पाहिजे. जसे मोदी सरकारने आजपर्यंत जे नियम घालून दिले त्याच्यावर आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताने जी प्रगती केली आहे, कोविड नाईन्टीनवर जी प्रगती जो विषय हा मागे टाकलेला आहे, त्याच्यामुळे भारतीयचं जे आरोग्य आहे ते फार सुश चांगलं राहिलेलं आहे. त्याचं श्रेय सगळं भारतीय नागरिकांना, मोदी सरकारला जाते सर. याचं.
महाराष्ट्र सरकार असो, केंद्र सरकार असो, या सर्व सरकारच्या माध्यमातून आपल्या कोविड नाईन्टीनच्या नियमावलीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं मास्कचा वापर होता, सॅनिटायझरचा वापर होता, सोबत स्वच्छतेच्या वेगवेगळ्या पद्धतीनं प्रशासनाच्या माध्यमातून जेवढ्याही सूचना होत्या, या शाळा, सार्वजनिक विद्यालये, त्यानंतर बाजारहाट, वसतिगृह असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणची सार्वजनिक ठिकाणं असतील, या सर्वांच्या माध्यमातून मास्क, सॅनिटायझरचा वापर, आरोग्याची काळजी हे सर्व सुजाण नागरिकांच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
शासनाने हा लॉकडाऊनचा टाईम जरी वाढवला आहे तरी पण आपली वैयक्तिक आपली वैयक्तिक काळजी किंवा आपल्या स्वतःची काळजी आपणच घेणे आवश्यक आहे. त्यासाठी जरी लॉकडाऊन वाढवला तरी शासनाने मास्क वापरू नये किंवा मग सोशल डिस्टन्सिंग पाळू नये हे नियम सांगितलेले नाही आहे, ते अजून पण तसेच आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांना असे आवाहन किंवा विनंतीही म्हणू शकते की हे सर्व नियम पाळून आपणच आपल्या तब्येतीची किंवा आपल्या समाजाची काळजी घ्यायला हवी.
हे होते वाशिमचे नागरिक यांच्या कोरोनाविषयीच्या संमिश्र प्रतिक्रिया आपण पाहिल्या. Kishor Gomase, news eighteen Lokmat, Washim.
तिकडे मनमाड, मालेगावसह नाशिकच्या ग्रामीण भागात आजही अधूनमधून कोरोनाचे रुग्ण सापडतात, तरीही बाजारपेठेत गर्दी कायम दिसते. नागरिकांच्याकडून लॉकडाऊनचे कोणतेही नियम पाळले जात नसल्याचं चित्र आहे. नाशिकच्या ग्रामीण भागात आज काय परिस्थिती आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बब्बू शेख यांनी.
एकीकडे राज्य शासनाने लॉकडाऊनमध्ये वाढ केलेली असताना दुसरीकडे मात्र लॉकडाऊनचा कुठेही पालन होताना दिसत नाही. मनमाड असो, नांदगाव, मालेगाव असो, नाशिकच्या ग्रामीण भागात तर कोरोना संपला की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. लग्न सोहळे धुमधडाक्यात साजरे केले जात आहे. राजकीय पक्षांचे कार्यक्रम देखील मोठ्या प्रमाणात होत आहे आणि विशेष म्हणजे ज जास्तीत जास्त नागरिक हे मास्क वापरत नसल्याचे दिसून येत आहे. दुकानांमध्ये गर्दी वाढलेली आहे, बाजारपेठेत गर्दी वाढलेली आहे, परंतु जे नियम आहे त्याला तिलांजली देण्यात आलेली आहे आणि वॅक्सिन आल्यानंतर तर असं वाटतंय का कोरोना संपला की काय, त्याच्यामुळे नागरिक आता बेफिकिरीने जीवन जगत आहे आणि कोणीही कोरोनाच्या काळात घ्यायचे ज्या काळजी आहे ते घेताना दिसत नाही आहे. त्याच्यामुळे कदाचित कोरोनाचे पुनरागमन तर होणार नाही ना अशी भीती देखील व्यक्त केली जात आहे. Babbu Shaikh, news eighteen Lokmat, Manmad.
बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतो. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची आज बहात्तरावी पुण्यतिथी. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधीजींना आदरांजली वाहिली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळेला श्रद्धांजलीपर एका विशेष कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं.
सीताराम सीताराम भज प्यारे तू सीताराम. ईश्वर अल्लाह तेरे नाम सबको।
सरकारी कर्मचारी अनेकदा वेळेवर कार्यालयात पोहोचत नाहीत, तुमचाही हा अनुभव असेल. पण मालेगावात आज काही वेगळंच घडलं. मालेगाव महानगरपालिका याला अपवाद नव्हती. त्यामुळे पालिका आयुक्त त्र्यंबक कासार यांनी थेट लेट येणाऱ्या कर्मचाऱ्यांचं महापालिकेच्या दारातच खुर्ची मांडून फूल देऊन स्वागत केलं. पालिका आयुक्तांनाच शेवटी गांधीगिरी करावी लागली, कारण कर्मचाऱ्यांना वेळोवेळी समज देऊन पत्र देऊन सुद्धा काहीच परिणाम होत नव्हता. त्यामुळे आयुक्तांनीच पालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर ठाण मांडले. सुमारे पंचावन्न कर्मचाऱ्यांचं आयुक्तांना गुलाबाचं फूल देऊन स्वागत करावं लागलं.
या सगळ्यांचा एक दिवसाचा पगार कापण्याचा आदेश सुद्धा आयुक्तांनी दिला. आता तरी अपेक्षा आहे की एक दिवसाचा पगार जाऊन गुलाबाचं फूल मिळाल्यानं कर्मचारी वेळेवर येतील. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ न्यूज एटीन लोकमतवर सुरूच राहील.